700 रुपये जोडी पटोला कॉटन. हे पण कार्निवल सेलमध्ये 900 रुपये जोडी आहे. हे पण 900 रुपये जोडी बसल. हे बघा, आईसाहेब पैठणी आहे ही. ही 1000 रुपये जोडी बसल. आईसाहेब येईल. चंद्रकोर पैठणी ही बसल 1100 रुपये जोडी आपल्याला. तर आपल्याला 900 रुपये जोडी ऑफरमध्ये. 1300 रुपये जोडी डिजिट आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर. हे 1100 रुपये जोडी बसल. डोला सिल्कमध्ये फक्त आपल्याला 1900 रुपये जोडी बसल. डोला सिल्क रुपये जोडी, 1900 रुपये जोडी, 2000 रुपये जोडी, 2200 रुपये जोडी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार रविवार पेठमधला व्हिडिओ. तर आपण सध्या कार्निवल महोत्सवामधल्या साड्या बघितलेल्या आहेत. आधीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर पुन्हा एकदा याची एक डेट वाढवलेली आहे, 20 फेब्रुवारीपर्यंत लास्ट डेट आहे. तर खूप छान छान असं कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नक्की व्हिजिट करा आणि बघूयात आपण आता संपूर्ण कलेक्शन.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपले स्वागत. द्वारकादास शामकुमार रविवार पेठमध्ये आपले स्वागत. आपण आता कार्निवल सेल ऑफ महोत्सव जे होता जानेवारी 30पर्यंत होता, पण आता वाढवण्यात आलेला आहे फेब्रुवारी 20पर्यंत. फक्त आता इथून 10 दिवस राहिलेले आहेत. तर आपण कार्निवल सेल महोत्सव ऑफरमध्ये कमी रेंजपासून साड्या पाहणार आहोत ऑफरमध्ये. ते 700 रुपये जोडी आहे बनारसीमध्ये. बनारसी ब्रॉकेट येईल, ब्रॉकेट येईल. हे बघा, हे आहे 700 रुपये जोडी पटोला, सिक्वेन्स पटोलामध्ये ऑर्गेन्झामध्ये येईल. हे 900 रुपये जोडी आहे ऑर्गेन्झा सिल्क. हे पण आहे बघा चेक्स कॉटन. हे पण कार्निवल सेलमध्ये 900 रुपये जोडी आहे. हे येईल खन पैठणी. हे बसल 800 रुपये जोडी खन पैठणीमध्ये. हे बघा, सॉफ्ट बनारसी आहे, पाऊच पॅक येईल, याचा पाऊच काढण्यात आलेला आहे. हे पण 900 रुपये जोडी बसल. ब्रॉड बॉर्डर आहे. हे बघा, आईसाहेब पैठणी आहे ही. ही 1000 रुपये जोडी बसल आईसाहेब पैठणी. ही आईसाहेबमध्ये चंद्रकोर कापड तेच येईल, चंद्रकोर पैठणी. ही बसल 1100 रुपये जोडी आपल्याला. हे आहे कॉटन मधुशाला सिल्क. हे बसल आपल्याला 900 रुपये जोडी ऑफरमध्ये. हे ऑर्गेन्झामध्ये डिजिटल ऑर्गेन्झा. ही बसल आपल्याला 1300 रुपये जोडी डिजिटल ऑर्गेन्झामध्ये. हे कन्याकुमारी सिल्क रिच पल्लू. हे बसल 1200 रुपये जोडी. भरलेला पदर येईल. हे बघा, बनारसी सॉफ्ट सिल्क. हे बसल 1000 रुपये जोडी. याला छोटा बुट्टा, मोठा बुट्टा, शेल्फ, कॉन्ट्रास्ट दोन्ही पण येतील.
हे बघा, टिश्यू सिल्कमध्ये आहे, रिच पल्लू आहे, भरलेला पदर आहे याचा आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट बॉर्डर. हे 1100 रुपये जोडी बसेल कार्निवल सेल ऑफरमध्ये. फक्त ऑफर 22 फेब्रुवारीपर्यंत आहे शेवट. हे बघा, हे आहे सुपर गर्ल म्हणून येतं. हे आपल्याला 1400 रुपये जोडी बसेल. याचा पण भरलेला पदर आहे, पूर्ण बुट्टी येईल यावरती. हे पैठणीमध्ये आहे. याच कापडामध्ये आपण जे आईसाहेब वगैरे बघितले त्या कापडामध्ये रिच पल्लू आलेला आहे. हे बसेल 1500 रुपये जोडी आपल्याला. हे मैसूर सिल्क, भरलेला पदर, भरलेला ब्लाऊज ब्रॉकेटचं, हे बसेल आपल्याला 1400 रुपये जोडी. हे आहे डोला सिल्क. हे डोला सिल्कमध्ये फक्त आपल्याला 1900 रुपये जोडी बसेल डोला सिल्क. त्यामध्ये बुट्टी, वेल, हे बघा, हे पण त्याच्यामध्येच आहे डोला सिल्क, 1900 रुपये जोडी, 1900 रुपये जोडी, 2000 रुपये जोडी, 2200 रुपये जोडी, 2500 रुपये जोडी. डोलामध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे. ही त्यातली हे बघा, ही डोला सिल्क आहे. ही आहे 2100ची, 1090ला बसेल ही. हे बघा, सॉफ्ट कन्याकुमारी सिल्क आहे. ही 2300 रुपये जोडी बसेल, 2300. कलर वगैरे येतील यामध्ये. हे बघा, हे बनारसी सिल्कमध्ये आहे. आता हे सिंगल सिंगल बघतोय आपण ऑफरमध्ये. हे 1890ची, 950 रुपयाला बसेल, पूर्ण बुट्टी. हे बनारसी टिश्यू आहे. हे बघा, हे 3000 रुपयाला जोडी आहे. याचा पण भरलेला पदर आहे, ब्रॉड बॉर्डर येईल अशी पूर्ण असं बनारसीवर हा भरलेला पदर आणि हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. पल्लू हे पण बनारसीच आहे. वेगवेगळे पॅटर्न याच्यामध्ये. 2190ची आहे, ही 1190 रुपयाला बसेल. हे सॉफ्ट अँड सिल्क आहे. याचा सेल्फ ब्लाऊज येईल, पूर्ण बुट्टी येईल, भरलेला पदर येईल. हे 1490ची, 850 रुपयाला बसेल. हे पोचमपल्ली सिल्क, आपण पटोला म्हणतो याला. पटोला आपल्याकडे कमी रेंजपासून आहे, 690 पासून आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या बघितलेला आहे. हे थोडा हेवी आहे, 2290चा आहे, 1190ला बसेल, 1190ला. ह्यामध्येच थोडासा अजून हेवी आहे, हा 1490ला बसेल पटोलामध्ये. दुसरा 1890, वेगवेगळी व्हरायटी आहे यामध्ये. हे काठपदरमध्ये नवीन पॅटर्न आहे, बांधणीचे.
पैठणी बॉर्डर येईल आणि आत बांधणी येईल डिझाईन. सुंदर असा पॅटर्न आहे हा. रिच पल्लू आहे, मीनाकारी पल्लू आणि याचं ब्लाऊज फॅन्सी आहे. हे बघा, याचं जे ब्लाऊज आहे, एक मिनिट हा. हे बघा, फॅन्सी ब्लाऊज दिलेले आहे आणि किंमत खूप कमी आहे. 2350ची आहे, 1190 रुपयाला बसते ही. पूर्ण बांधणी पॅटर्न, भरलेला पदर. ह्यामध्ये ब्रॉकेटमध्ये वर्क. हे बघा, रिच पल्लू. ही 4000ची आहे, 2390 रुपयाला बसल. पूर्ण सिक्वेन्स, पदराला सिक्वेन्स आणि गोंडा पल्लू येईल. पूर्ण बॉर्डरला पण सिक्वेन्स आहे. हे बघा, हे टिश्यूमध्ये आहे, टिश्यू सिल्क. 3090चे, 1750 रुपयाला बसल. त्यामध्येच ही 3290ची टिश्यू आहे, 19 गोल्डन टिश्यू, पूर्ण गोल्डन आहे. ब्रॉकेट सिल्क हे 3000ची आहे, 1490 रुपयाला बसल. हे ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे याचं आणि हा पल्लू येईल. सेल्फमध्ये शक्यतो येतो पॅटर्न हा. ही कलांजली पैठणी कमी रेंजमध्ये आहे, 2890ची, 1390 रुपयाला बसल. हे बघा, रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि पूर्ण बुट्टी आहे याला. कलांजलीमध्ये थोडीशी हेवी, 4000ची आहे ही, 2290 रुपयाला बसल. कलर येतील याच्यात, 7 ते 8 कलर आहेत. हे बघा, आणि ह्याला प्युअर 20-30 हजारची पैठणी असते तसं सेल्फ ब्लाऊज येईल याला, पूर्ण बुट्टी येईल. हे चंद्रकोरमध्ये थोडीशी हेवी आहे, 2890ची, 1390 रुपयाला बसल चंद्रकोर. हे बघा, याचा पण असा मीनाकारी पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल, पूर्ण चंद्रकोर बुट्टी येईल आणि कपडा सॉफ्ट आहे याचा प्युअरमध्ये. हे आपण कार्निवल ऑफरमध्ये लावलेले आहे बघा बॅनरवरती. 2700चा आहे, 1350ला बसले. सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सिल्कमध्ये सुंदर असा कलर आहे, पॅटर्न पण फार छान आहे. कलर डिझाईन वेगवेगळ्या येतील यामध्ये. हे बघा, भरलेला पदर येईल आणि याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो असा. हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ताना पैठणी 2000ची आहे, 1090ला बसल. त्याच्यामध्ये नथ येईल, भरलेला पदर येईल. हे बघा, आरीवर्क ब्लाऊज पैठणी, हे आरीवर्कचं ब्लाऊज येईल. हे आरीवर्कचं ब्लाऊज आहे डिझायनर. हे बॅकला येतं, ते स्लीव्हजला येतं, हे दोन्ही. आणि ही साडी आहे बघा, आतमध्ये सिक्वेन्स वर्क येईल. ही आहे 3290ची, आपल्याला बसल कार्निवल महोत्सव ऑफरमध्ये 1990 रुपयाला. हे कांजीवरममध्ये सेमी कांजीवरम आहे. हे बघा, याचा भरलेला पदर येईल असा, कॉम्बिनेशन फार छान आहे. आणि याचं असं ब्रॉकेटचं ब्लाऊज येईल आणि पूर्ण वेल येते साडीमध्ये. नवीन कांजीवरम आहे, वेल विथ कांजीवरम. पहिलं कांजीवरममध्ये बुट्टी यायची, हे फॅन्सी बनवून घेतलेलं आहे. हे आहे 4000चं, 1990 रुपयाला बसल, अर्ध्याच किमतीमध्ये. बघा, हे डोला सिल्क आहे, थोडं हेवी मधला डोला आहे हा, बनारसी डोला, पूर्ण जाल येईल. 2490चा आहे, 1290 रुपयाला बसल. हेवी क्वालिटी आहे. हे बनारसी वेलमध्ये आहे, भरलेला पदर आणि पूर्ण वेल येईल याला, सेल्फ ब्लाऊज येते. 8 कलर येतील यामध्ये. 1490चा आहे, 950 रुपयाला बसेल हे. ही सी बाय सी पैठणीमध्ये आहे, रिच पल्लू आहे याचा. हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि पूर्ण बुट्टी येईल. ही 3000ची आहे, आपल्याला बसल ही 1490 रुपयाला ऑफरमध्ये. सॉफ्ट पैठणी आहे. हे कॉटन टिश्यू डिझायनरमध्ये, कॉटन टिश्यूवरती वर्क आहे बघा, हे सिक्वेन्सचं. सध्या वर्कची फॅशन चाली. स्कर्ट बॉर्डर येईल हे कटिंग बॉर्डरमध्ये. हे भरलेला पदर आहे याचा आणि याचं हे असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल वर्कमध्येच, पूर्ण भरलेले. हे हजार आहे 3990ची, 2450 रुपयाला बसेल ही आपल्याला ऑफरमध्ये.
हे बघा, टिश्यू सिल्कमध्ये प्युअर ब्रॉकेट टिश्यू येतो हा. रिच पल्लू, ब्रॉकेट ब्लाऊज, पूर्ण वर्क आहे कॉन्ट्रास्टमध्ये. बॉर्डरला पण कॉन्ट्रास्ट दिलेला आहे याच्या. भरलेला पदर. 3290ची आहे ही. आपल्याला बसेल ही 1890 रुपयाला. एक फॅन्सी स्कर्ट वर्क बॉर्डर ही, रिच पल्लू. याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन येतील. ही अशी फुलपाखराची डिझाईन आहे याच्यामध्ये, सुंदर अशी भरलेला पदर आणि स्कर्ट वर्क, नवीन डिझाईनचं वर्क आहे. भारदस्त पॅटर्न आहे. हे मार्केट रेट आहे 3790 रुपये. आपल्याला बसेल ही 1890 रुपयाला. खूप सुंदर साडी आहे. कलर डिझाईन वेगवेगळे आहेत यामध्ये. हे ब्रॉकेटमध्येच झुमका वर्क, झुमका सिल्क आहे. याच्यामध्ये झुमका, नथ, वेगवेगळ्या डिझाईन येतील. क्वालिटी फार छान आहे. ही पण 3590ची आहे. आपल्याला बसेल 1730 रुपयाला. भरलेला पदर आहे, कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. गोंडा पल्लू येईल याचा. हे बघा, ब्लाऊज पण छान आहे याचं. ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे. 8 कलर येतील यामध्ये, डार्क पेस्टल.